आज मी बनवणार आहे mango halva, तर रेसिपी बघूया. याला कापून टाकायचं आहे. ही काप मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून टाकायची आहे. तवा पतीला गरम झाला आहे, याच्यात आपण टाकू तूप. तूप टाकून घेऊ. तूप गरम झाला आहे, हा रवा सोडून देऊ याच्यात. हा रवा चांगला भाजायचा आहे, थोडासा तांबूस येतपर्यंत भाजायचा. रवा झाला आहे, त्याच्यात आपण आता दूध टाकणार आहोत. दूध सोडणार आहोत. अजून लागलं की अजून टाकून देऊ आणि हे साखर टाकू. आता त्याच्यात हा मँगो मिक्सरमध्ये केला होता हा टाकून देऊ. याला चांगलं होऊ देऊ.
त्याच्यात दिसत आहे का? जवळ कर. असा बनला हा mango halva. तुम्ही पण बनवा. मस्त राहा, स्वस्त राहा.